Sneha steel and furniture centre, Salgare. आमच्याकडे स्टील भांडी, संसार उपयोगी साहित्य, sofa set, furniture, cooler, dining table, आटा चक्की व इतर साहित्यांचे एकमेव ठिकाण. ठिकाण एक, व्हरायटी अनेक. आता शुभ मुहूर्ताची सुरुवात सलगरे येथील स्नेहा स्टीलमधील खरेदीनेच. वाजवी दर, सजवा फर्निचरने तुमचे घर. सर्व साहित्यावर बजाज फायनान्सची खास सोय उपलब्ध. स्टील भांड्यांना पाच वर्षे गॅरंटी, तर फर्निचर साहित्यास किडवाळीपासून लाईफ टाईम वॉरंटी. खात्रीशीर खरेदीसाठी मिरज पूर्व भागातील एकमेव ठिकाण स्नेहा steel and furniture centre, Salgare. आमचा पत्ता: रवींद्र वसनिकेतन शेजारी, सलगरे. संपर्क नव्वद शहाण्णव पंचवीस एक्क्याण्णव अडतीस.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा Sangli update.
स्वातंत्र्यदिनानिमित्त नाभिक समाजातर्फे गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ. महाराष्ट्र नाभिक महामंडळ व नाभिक कर्मचारी संघटना सांगली जिल्हा यांच्या संयुक्त विद्यमाने दिनांक पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी श्री संत सेना महाराज मंदिर, गावभाग, सांगली येथे स्वातंत्र्य दिनानिमित्त आयोजित केलेल्या गुणवंत विद्यार्थी बक्षीस या कार्यक्रमात नाभिक समाजातील सर्व गुणवंत विद्यार्थ्यांचा सन्मान करण्यात आला. यावेळी उपस्थित प्रमुख पाहुणे म्हणून सांगली मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेचे स्वीय सहाय्यक आयुक्त सौ वृषाली अभ्यंकर फाटक तसेच माननीय श्री उदय बेलवलकर व भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाचे शहर उपाध्यक्ष माननीय श्री संदीपदादा कुकडे उपस्थित होते. यावेळी सर्व नाभिक गुणवंत विद्यार्थ्यांचा गौरव करण्यात आला. यावेळी कार्यक्रमास नाभिक समाज सांगली जिल्हा अध्यक्ष माननीय श्री सागर चिखले, नाभिक कर्मचारी संघटना सांगली जिल्हा उपाध्यक्ष माननीय श्री अजिंक्य साळुंके, जिल्हा युवक अध्यक्ष माननीय श्री धनंजय साळुंके तसेच सांगली शहर अध्यक्ष गणेश साळुंके, कुपवाड शहर अध्यक्ष प्रल्हाद कबुरे, ज्योतिराम काळे, पवन यादव, संतोष खंडागळे, शिवाजी साळुंके, कल्लाप्पा कोरे, शैलेश चव्हाण, दादा गंगधर यांच्यासह मोठ्या संख्येने समाज बांधव उपस्थित होते.